कर्जत भिसेगाव जय अंबे भवानी मंदिरात नारी शक्ती संघटनेच्या अध्यक्षा ज्योती कुलकर्णी यांनी दरवर्षीप्रमाणे जागतिक महिला दिनानिमित्त भिसेगाव जय अंबे भवानी मंदिरात महिलांसाठी हळदी कुंकवाचं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात सहाशे पेक्षा जास्त महिलांनी सहभाग घेतला होता. तर पंचवीस महिलांचा सत्कार सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. व्यासपीठावर खासदार श्रीरंग बारणे, माजी आमदार सुरेश लाड, उपनेत्या तथा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख शिल्पा देशमुख, जिल्हा संघटिका रेखा ठाकरे, नीलम चोरगे, मीना थोरवे, मनीषा भासे, अश्विनी भासे, जिल्हा सल्लागार सुरेखा शितोळे, तालुका प्रमुख रेश्मा म्हात्रे, शहर प्रमुख दीपाली धनगर, संघटिका सायली शहासने, अरुणा मोरे, पूनम शिर्के मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होत्या. यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर, वकील, पत्रकार, सी ए, शिक्षक, सत्कारमूर्ती विमल देशमुख, दिशा केंद्र, सोनाली मोरे, समुपदेशन केंद्र, विनीता पुंडीर, प्राध्यापक, इप्सार कॉलेज, संजय हजारे, पोलीस पाटील, प्राची प्रधान, सी ए, राधिका घुले, श्री साई ट्रस्ट मुंबई महिला विकास केंद्र, वासंती बोराडे, शिक्षिका, प्रीतम देशमुख, पोलीस हवालदार, ज्योती बोराडे, उत्कृष्ट खाद्य recipe, doctor Daksh Pawali, doctor doctor Tejaswi Mhatre, doctor Manisha Kadu, Vikas Mirgane, Prathamesh Kudekar, पत्रकार, विभावरी सिंगासणे, शिक्षिका, तृप्ती इंगळे, शिक्षिका. तसंच शाळांमध्ये तालुकास्तरीय आणि राज्यस्तरीय नंबर आलेल्या विद्याविकास महिला मंडळ काळभैरव माध्यमिक विद्यालय किरवली, तालुकास्तरीय निवड अरुणा गंगावणे, केंद्रप्रमुख जांभिवली. पुणे अहिल्या बचत गटाच्या साजना भुजबळ यांनी नृत्य सादर केलं. तर या कार्यक्रमात पाच लकी ड्रॉ काढण्यात आले. त्या सात पैठणी साड्या देण्यात आल्या. सोन्याची नथ, कूलर, कुकर असे बक्षीस देण्यात आले. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, माजी आमदार सुरेश लाड, उपनेत्या तथा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख शिल्पा देशमुख यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. तर कार्यक्रमाची रूपरेषा अमोघ कुलकर्णी यांनी पाहिली. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.